निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज धर्मपीठाचे पीठाधीश्वर अनंतविभूषित जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं आणि अथक परिश्रमातून ओझर येथे निर्माण करण्यात आलेल्या देवभूमी जनशांती धाम येथे आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचे अभिषेक पूजन, दिंडी सोहळा, रिंगण, नामजप, महाआरती, भजन आदी विविध कार्यक्रम संपन्न झाले. भाविकांची मांदियाळी आणि भक्तिपूर्ण वातावरणामुळे जनशांतीधामात जणू पंढरपूरच अवतरली होती. ओझर येथील निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आश्रमातील देवभूमी जनशांती धाम नाशिक जिल्ह्यात आकर्षणाचं केंद्र ठरले. या धामात शेकडो देवी देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं आषाढी एकादशी निमित्त येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील मूर्तीस ब्रह्मवृंदांच्या पवित्र मंत्रघोषात अभिषेक, महापूजन करण्यात आले. यावेळी पहाटे ठीक 5 वाजता नित्यनियम विधी, ध्यान, प्राणायाम, नामजप, भजन, महाआरती संपन्न झाली. दुपारी सत्रात दिंडी सोहळा, नामजप, रिंगण, महाआरती, भजन, पूजन, फराळ वाटप मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. दिंडी सोहळ्याचं आयोजन आणि भाविकांच्या प्रचंड उत्साहाने जनशांतीधाम जणू पंढरीच अवतरली होती.
पंढरीनाथ भगवान की. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी श्रीमद जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज की जय. विठ्ठल रुक्मिणी माता की जय. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ ज्ञानदेव तुकाराम. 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 राम कृष्ण हरे जय जय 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 राम कृष्ण.
कार्यक्रमाचे पौरोहित्य पंडित महेश शास्त्री पैठणकर यांनी केले. यावेळी आश्रमीय संत देवानंदगिरी महाराज, ऋषिकेशागिरी महाराज, दयानंद महाराज, ऋषभ देवानंद महाराज, व्यवस्थापक संतोष अणवट, केटी काशीद, ज्ञानेश्वर भुसे, पत्रकार अमर आढाव, सतीश जाधव, आकाश दळवी, रामेश्वर पुजारी, रवींद्र जगझाप, गौरव जाधव, महेश ताकाटे, हरीश सोमवंशी, सुनील मते, प्रदीप धोंगडे, नंदाताई शिंदे, विठाबाई नवले, हेमलता जाधव, कविता जगझाप, जिजाबाई गटकळ, लीलाताई बनकर, हिराबाई कड यांच्यासह आश्रमीय सेवेकरी आणि भाविक उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.